नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सातवा हप्ता. हो मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून या हप्त्याची प्रतीक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधव करत होते. राज्य सरकारकडून या संदर्भात काही दिवस थोडा उशीर झाला, कारण राज्यात मोठा प्रश्न डोक्यावर आला होता, तो म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न. पण आता राज्य सरकारने तो प्रश्न मार्गी लावला आहे आणि त्यानंतर थेट शेतकऱ्यांच्या हप्त्याबाबत मोठी घोषणा केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या पाटील सर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. नमो शेतकरी योजना म्हणजे काय? आधीचे 6 हप्ते शेतकऱ्यांना कसे मिळाले? या सातव्या हप्त्याची घोषणा नेमकी कशी झाली? मुख्यमंत्री फडणवीस आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी काय म्हटलं आणि पुढे शेतकऱ्यांसाठी अजून कोणत्या महत्त्वाच्या योजना येत आहेत? म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी शेतकरी मित्रांनो, थोडक्यात पाहूया या योजनेचा इतिहास. केंद्र सरकारने PM kisan yojana सुरू केली. त्या योजनेत देशभरातील शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. पण महाराष्ट्र सरकारने ठरवलं की आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना थोडं जास्त द्यायचं. मग सुरू झाली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेत शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या 6000 रुपयांव्यतिरिक्त महाराष्ट्र सरकारकडून अतिरिक्त मदत दिली जाते. पहिला हप्ता आला तेव्हा शेतकरी बांधव खूप आनंदी झाले. दुसरा, तिसरा, चौथा हप्ता नियमितपणे येत राहिला. सहावा हप्ता थोड्या उशिराने मिळाला, पण तरीसुद्धा तो प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला. योजनेचा उद्देश स्पष्ट आहे: शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून त्यांचं जगणं सुखकर करणं आणि शेतीसाठी लागणारे खर्च भागवणं. आता खरी अपडेट कशाबद्दल आहे? काल झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं की 1792 कोटी रुपयांचा निधी सातव्या हप्त्यासाठी मंजूर करण्यात आला आहे. येत्या मंगळवारी हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जमा होईल. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला 2000 रुपये मिळणार आहेत. पत्रकार परिषदेत कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले की शेतकऱ्यांचा सन्मान हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांचे पैसे अडकणार नाहीत. त्यामुळे आम्ही आजच शासन निर्णय निर्गमित केला आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसात राज्यात एकीकडे मराठा आरक्षण आंदोलन सुरू होतं, तर दुसरीकडे अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे शेतकऱ्यांची खूप मोठी हानी झाली. खरीप हंगामात पिकं उगवली होती, पण पावसाने अनेक ठिकाणी सर्व नासधूस केली. सोयाबीन, कापूस, भात या पिकांचं नुकसान झालं. काही ठिकाणी शेतं अजूनही पाण्याखाली आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी आश्वासन दिलं, शेतकऱ्यांना फक्त नमो शेतकरी हप्ता नाही, तर अतिवृष्टी व नुकसान भरपाईचे पैसेही लवकरच मिळतील.
आता या घोषणेनंतर शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून येतोय. काही शेतकऱ्यांनी सांगितलं, सरकारने वेळेवर मदत केली तर आम्हाला पुन्हा उभं राहणं शक्य आहे. बँकेचे कर्ज, खतं, बियाणं यासाठी ही मदत खूप महत्त्वाची आहे. फक्त सातवा हप्ता नाही, तर नुकसान भरपाईही लवकर मिळावी अशी अपेक्षा आहे. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे, कारण सरकार आणि शेतकरी यांच्यातील संवादच खरी ताकद आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा फक्त आर्थिक मदत नाही, तर शेतकऱ्यांच्या विश्वासाचा भाग आहे. राज्य सरकारने सांगितलं आहे की पुढचे हप्ते वेळेवर येतील, नुकसान भरपाईची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणखी काही नवीन योजना जाहीर होतील. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहिलं सातव्या हप्त्याची घोषणा, मुख्यमंत्री व कृषीमंत्र्यांचे विधान, शेतकऱ्यांच्या अडचणी आणि आशा. या अपडेटचा फायदा तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा आमचा उद्देश आहे. म्हणूनच जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा आणि अजून अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह.